इचलकरंजीत डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेतर्फे नवनियुक्त DYSP विक्रांत गायकवाड यांचा सत्कार. इचलकरंजी शहराचे नवनियुक्त उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP मा श्री विक्रांत गायकवाड साहेब यांचा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेतर्फे उत्साहपूर्ण सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सॅमसन जापुरे, उपाध्यक्ष विजय तोडकर, खजिनदार रणधीर नवनाळे, सचिव सचिन बेलेकर यांच्यासह अरुण काशीद, पंडित कोंडेकर, अंकुश पोळ, रसूल जमादार, राजू मेहत्रे, मुबारक शेख, निहाल ढालाईत, अंजुम मुल्ला, संगीता हुग्गे व इतर सदस्य उपस्थित होते. पत्रकार संघटनेने पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी नव्या जबाबदारीबद्दल DYSP Gaikwad यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पत्रकार संघटना पूर्ण सहकार्य करेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. तर शहरातील गुन्हेगारी आटोक्यात आणून नागरिकांना सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी पोलीस प्रशासन व पत्रकार संघटना समन्वयाने काम करतील अशी ग्वाहीही देण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी DYSP Gaikwad यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.